वाल्मिक कराडचा जामीन अर्ज मंजूर होणार की नाही याबाबत कोर्टामध्ये सुनावणी आणि या वाल्मिक वाल्मिक कराडच्या वकिलाने मजबूत पुरावे दिले त्यामुळे आता शक्यता वर्तवली जाते कराडला मंजूर होणार संपूर्ण महाराष्ट्राला माहिती सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याचा मुख्य मास्टर माइंड कोण आहे ज्या पद्धतीने बीडच्या जेलमध्ये वाल्मिक कराडला व्ही आय पी ट्रीटमेंट दिली जाते त्याच्यावरून असा संशय व्यक्त केला जातोय जणू की वाल्मिक कराडला वाचवण्यासाठी सर्व काही शक्ती एकवटली संतोष देशमुख यांना न्याय कधी मिळणार अजून किती महिने लागणार किंवा किती वर्षे लागणार याबाबत काही सांगता येत नाही अगोदर कोर्टामध्ये पुरावे दिले जातात संतोष देशमुख यांच्या हत्येचा मुख्य मास्टर माइंड एक नंबरचा आरोपी म्हणजे वाल्मिक कराड आहे पण याच्यावरती वाल्मिक कराडचे वकील कोर्टामध्ये दावा करतात कराडचा संतोष देशमुख हत्ये प्रकरणी कोणताही कनेक्शन नाही कराड बद्दल एवढे पुरावे एसआयटी सी आय डी पथकाला मिळाले ते पुरावे कोर्टामध्ये सादर केले तरी देखील वाल्मिकराडच्या वकिलाने जामीन अर्ज का केला त्या जामीन अर्जाबद्दल कोर्टामध्ये नेमकं काय घडलंय का पाहू उज्ज्वल आणि त्यानंतर संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख काय म्हणाले का दे ते सविस्तर ऐकू युक्तिवाद झाला वाल्मिकाड याने त्याला जामीन का मिळाला पाहिजे याविषयी युक्तिवाद केला त्याला आम्ही विरोध केला आणि का जामीन त्याला देऊ नये याची कारणं न्यायालयात स्पष्ट केली त्याचप्रमाणे दुसरा आरोपी विष्णू साटे यानेही मला या खटल्यातून मुक्त करावे कारण माझ्याजवळ माझ्या विरोधात कुठलाही पुरावा नाही अशा तऱ्हेचा त्यांचा युक्तिवाद होता हो त्यावर आम्ही न्यायालयाचं अनेक पुराव्यांकडे लक्ष वेधलं आणि त्याच्या विरुद्ध काय पुरावा आहे याची सविस्तर माहिती न्यायालयाला दिली अनेक मुद्द्यांवरती वाल्मिकारांना जामीन का मिळावा याबद्दल त्यांनी युक्तिवाद केला होता त्याला आम्ही सविस्तर युक्तिवाद न्यायालयात केलेला आहे त्यांच्या अनेक शंकांना आम्ही उत्तर सरकारतर्फे दिलेलं आहे त्याबद्दलचा निकाल न्यायालयाने तीस ऑगस्ट रोजी ठेवलेला आहे त्यांचा एक मुद्दा असा होता की वाल्मिकरारला अटकेच्या वेळेला त्याची अटकेची कारणं सांगण्यात आली नाही त्यावरती आम्ही न्यायालयाला त्याला जे कारणं सांगितली होती अटक करतेवेळी तसेच त्याच्या सही असलेला दस्तऐवज देखील न्यायालयात हजर केला त्याचप्रमाणे वाल्मिकरारचा जो जवळचा एक मित्र होता त्याला देखील ही अटकेची कारणं आम्ही दिली होती त्या संदर्भातही आम्ही न्यायालयाचे लक्ष वेधलं आहे सुनील शिंदे यांच्या मोबाईलमधली जी ऑडिओ क्लिप आहे आणि त्यावरच सगळा बेस होता ती त्या दिवशी रेकॉर्ड केलेली नाही ती नंतर रेकॉर्ड केलेली आहे आणि ती त्या मोबाईलमधली नाही असा देखील युक्तिवाद आरोपीच्या वकिलाने आरोपीतर्फे असं म्हणण्यात आलं होतं की सुनील शिंदे याने जो वाल्मिक करारचा मोबाईल फोन रेकॉर्ड केला होता किंवा त्याचा जो व्हिडिओ घेतला होता हा त्या तारखेला झालेला नाही या बाबतीत आम्ही न्यायालयाचं सी डी आर ज्याला कॉल डिटेल रेकॉर्ड म्हणतो हे स्वतंत्ररित्या नोंद जातात त्याच्याकडे लक्ष वेधलं आणि त्या कॉल डिटेलच्या रेकॉर्डप्रमाणे त्याने फोन केल्याचं वाल्मिकी कराडने विष्णू साठेच्या फोनवरून वाल्मिकी कराड बोलला होता त्याची नोंद आहे असे न्यायालयाच्या आम्ही दृष्टीक्षेपात आणलं तसंच त्याच्या फोनवरती का झालं आणि या संदर्भातली जी कारणं असतील ती प्रत्यक्ष पुराव्याच्या वे वेळेला संबंधित साक्षीदाराकडनं घेण्यात येते विष्णू चाटे यांच्या दोषमुक्ती अर्जाच्या संदर्भामध्ये विष्णू चाटेवर कुठलाही एनसी सुद्धा दाखल नाही आणि त्याला विष्णू चाटे याच्या विरुद्ध खंडणीचा हा जो आरोप होता हा केस पोलिसांनी यापूर्वीच सी आय डीने ताब्यात घेण्याच्या अगोदरच दाखल झालेला होता त्यामुळे विष्णू चाटेच्या विरुद्ध कुठला गुन्हा नाही या म्हणण्याला काही अर्थ नाही त्याचप्रमाणे मकोकाच्या तरतुदी या गुन्ह्याला लागत असतात आरोपीला लागत नसतात म्हणून विष्णू चाटे याचं जे गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे खंडणीच्याबद्दल खंडणीच्याबद्दल त्याने कशा रीतीने वाल्मिकला सहकार्य केलं वाल्मिकचा कसा उजवाहात होता याकडे न्यायालयाचं आम्ही लक्ष वेधलं माझी प्रतिक्रिया अशी आहे की जे आरोपी आहेत आरोपींचे जे वकील आहेत आरोपींचे वकील हे आरोपी कसे नाहीत किंवा यांना जामीन कशामुळे दिला गेला पाहिजे यावर युक्तिवाद करत होते त्यावर हे आरोपी कसे आहेत आणि यांनी कसा गंभीर गुन्हा केलेला आहे यावर त्याला जोरदार प्रत्युत्तर हेलिकम साहेबांनी दिलेलं आहे जे सरकारी वकील आहेत आणि आता या सगळ्यांची ऑर्डर पुढची जी तारीख पडलेली आहे तीस त्या दिवशी हे आपल्याला कळेल एकंदरीत सुरू आहे त्यावरती तुम्ही कुटुंब समाधानी आहात का ज्या पद्धतीने आज आरोपीच्या वकिलांकडून फौज ती फौज वा केली जाते त्याकडे कसं हे सगळं चित्र बघितल्यानंतर ताकद किती मोठी आहे यांची जे किती मोठे आरोपी होते हे काय करू शकतात हे आरोपी सिद्ध झालेत आरोपी येथे आणि ह्यांच्या मागं कोण आहे जे कोणी समर्थन करते हे कोण आहेत हे स्पष्ट झालेलं आहे परंतु ज्या पद्धतीने माझ्या भावाला यांनी संपवलेलं आहे ही जी कोर्टात केस आता दर्ज झालेली आहे किंवा ज्या कोर्टात जे चार्जशीट आता फ्रेम होईल पुढच्या तारखेला अशी आम्हाला अपेक्षा आहे त्याची ह्याच्यातून कोणीही सुटणार नाही याला नियती कुणा कुठं कोणालाही सुटू ना देणार नाही ना आणि आमची हीच अपेक्षा आहे की आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळावा आणि तो मिळेल अशी आम्ही अपेक्षा ठेवतो आरोपीच्या वकिलांनी युक्तिवाद करत असा सांगितलं होतं ज्यात वाल्मिक कराड विष्णूसाठी करा यांचाही उल्लेख केला गेला होता तो कट रचला गेला त्या संदर्भात देखील खूप मोठ्या प्रमाणात प्रमाण युक्त झाला खरंच हे संघटित गुन्हेगारी सगळं होत होतं आणि हे सगळं कशा पद्धतीने केलं जातं ही संघटित गुन्हेगारीच आहे ह्याचं तुम्हाला एक ऑफिशियली उत्तर देतो की आत्तासुद्धा मी प्रामुख्यानं म्हणतो की जे पदाधिकारी आहेत पक्षाचे ज्या पक्षाच्या कार्यालयात ह्या सगळ्या मिटिंग व्हायच्या हो आता देखील पक्षाचे कार्यालयातले काही लोक ज्यांच्याकडे पद आहेत तालुक्याचे लाडकी बहिणी योजनेचं पद आहे जे जवळीक आहे ह्यांच्यासोबत हे सगळे लोक ह्या कोर्टाच्या एरियामध्ये किंवा कोर्टात प्रामुख्याने येतात म्हणजे हे किती मोठं जाळं आहे आणि हे जाळं कोण तोडू शकतं आहे आणि कोणी तोडलं पाहिजे ह्याचं उत्तर वारंवार मी दिलेलं आहे की माझी विनंती आहे आपले जे आपल्या राज्याचे जे उपमुख्यमंत्री आहेत अजितदादा अजितदादाला आज हात जोडून विनंती आहे की आरोपींचं समर्थन करणाऱ्या लोकांना कमीत कमी पदावर ठेवू नका त्यांना पदावरून पदमुक्त करा आणि ह्यांना आरोपीच्या टोळीमध्ये सामील होत्या मग त्यांना जो कायदा आहे तो कायदा बघून घेईल त्यांना काय करायचं ते पण आता सध्या तरी ह्या लोकांवर सगळ्या कारण का वारंवार बघितलेलं आहे आपण ह्यांनी बॅनर लावलेले आहेत ह्यांनी गाड्या इथं आणलेल्या आहेत आणि आपण वेळोवेळी हे सगळं सांगतोय परंतु ह्याच्यावर गांभीर्यानं कोणी बघत नाही लक्ष देत नाही त्याची खंत वाटते ना ना नाही आता साहजिकच आहे की पदाचा पण आधार घेता येत ते आणि दुसरी गोष्ट म्हणजे या केसमध्ये जे आरोपी आहेत हे मुख्य सगळे आणि ह्याला सगळ्यांनी ज्यांनी मदत केली त्या लोकांना आता असं वाटायलं आहे त्यांचा भास असा झाला आहे की आता आपण एवढ्या मोठ्या गुन्ह्यामध्ये मदत करून जर आपल्याला शासनाने पोलीस यंत्रणेने काही केलं नाही तर आपण आता अजून असे गुन्हे करू शकतो असं माझं मत आहे वैयक्तिक आणि ते मत एकदम बरोबर आहे सोडण्यासाठी मोठा हे जे गुन्हेगारीच्या माध्यमातून जे अर्थकारण केलं गेलं जे अफाट पैसा कमवला गेला जे सगळ्या खंडणे आहेत जे दोन नंबरचे धंदे आहेत त्यातूनचा पैसा जो यांच्याकडे आहे त्याचं हे सगळं चित्र आहे हे आता वेगळं सांगायची गरज नाही की हा फौजपाटा कुठून आला कोणी आणला कोण कसं येतं आहे आम्ही कसे येतो ते कसे येतात हे सगळं स्पष्ट आहे याचा विचार देखील जे पक्षश्रेष्ठी आहेत किंवा जे काही यांना समर्थन करणार आहे त्या लोकांनी घेतला पाहिजे की त्या प्रकरणात काही गुन्हे होते त्या प्रकरणामध्ये गुन्हे दाखल करून घेतले गेले नाहीत पोलिसांवरती वचक होता आणि त्यामुळं जे आता जे आक्षेप घेतला गेला होता रुपयाच्या वकिलांनी त्यामुळं काही गुन्हे जे आहेत ते रेकॉर्डवरती आले गेले नाहीत असं तुम्हाला वाटतं निदर्शनात आलेलं आहे सगळ्यांच्या की ह्यांची एवढी मोठी दहशत होती की यंत्रणाच ह्यांच्या नावावर चालायची सगळी यंत्रणा ही ह्यांचे हात म्हणजे हातची बाहुली झालेली होती आणि हे स्पष्ट झालेलं आहे वेळोवेळी तुम्ही काही कॉल रेकॉर्ड ऐकलेले आहेत तुम्ही काही रेकॉर्ड बघितलेले आहेत पहिले हे समोरच आलेलं आहे सगळ्यांचे की ह्यांची कशा पद्धतीनं दहशत होती आणि ह्यांनी सिस्टीमला कसं हातात घेतलं होतं हे स्पष्ट झालेलं आहे